तीच माहिती घ्यायला मी आलो होतो का कसं कसं घडलं, काय झालं, पोलीस कधी पोहोचले, काय पोलिसांनी काय कारवाई केली, तीच माहिती घ्यायला आलो होतो. आता त्यांच्या तपासामध्ये पंचनामा करतील, पुढची कारवाई करतील, आरोपी जे काय असतील ते धरून आणतील, त्याच्यामध्ये पुढे कारवाई करतील.
दोन्ही गटातील जवळपास त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये अरुण जोशी म्हणून आपले स्वीय सहाय्यक आहे, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. सोळा जणांना पोलिसांनी अटक केला आहे. नेमकं कोपरगावात तणावपूर्ण शांतता आहे, मात्र त्या ठिकाणचे परिसरातले लोक जे आहेत ते घाबरून गेले आहेत. काय सांगाल या, या प्रकरणाकडे कसं बघता तुम्ही?
नाही, तेच माझ्या स्वीसहाय्यकाचं नाव त्याच्यामध्ये आल्यामुळं मी जरा माहिती घ्यायला आलो, बुवा त्याचा काय संबंध आला, कसं आलं, काय, तीच माहिती घ्यायला आलो. बघू आता काय पुढं कारवाई करतात त्याच्यावर.
पोलिसांशी काय चर्चा झाली आहे आणि पोलिसांनी काय आश्वासन आपल्याला दिलं आहे?
पोलिसांनी आश्वासन काही दिलेलं नाही. पोलिसांनी एवढं सांगितलं, आम्ही आमचं काम करणार आहे, आम्ही आपली पंचनामा असेल, पुढची काही कारवाई असेल, चार्जशीट भरून असेल, तेवढं आम्ही काम करू. तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे काही तुम्हाला करायचं आहे ते कोर्टामध्ये करा.
नेमका हा वाद कशामुळे झाला होता याची काही माहिती समजू शकली आहे का दादा?
ते काहीतरी गाडी गेली, ज्या ठिकाणी गरबा खेळणारे लोक होते, महिला होत्या, त्यांच्या तिथं गाडी कोणीतरी घातली आणि ती गाडीने कोण कुठल्या तरी महिलेला कट मारला, असं एका गटाचं म्हणणं आहे. दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे का आमच्या गाडीवर दगड किंवा आमच्या गाडीला अडवलं, असं काहीतरी झालं आणि त्या वादातून हे सगळं पुढं आलेलं आहे.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं आहे का तुम्हाला काही याबाबत? काय अधिकारी
नाही, पोलिसांनी काही आश्वासन दिलेलं नाही. पोलिसांनी सांगितलं तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, आमच्या पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहे. आणि जे काय आता सार्वजनिक उत्सव असतात त्याला काही नियम घालून दिलेले असतात, त्या पद्धतीने आम्ही आता बाकीच्या मंडळांना त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायला लावणार.
नेमक्या या प्रकारामुळे कोपरगावातील जे नागरिक आहेत किंवा जे मंडळ आहेत ते घाबरले आहेत कुठं? काय तुमचं आश्व आवाहन पोलिसांना तुमचं असेल?
त्यांना काय आव्हान काय असेल? नाही, माझं सगळ्या मंडळांना हेच राहील का आपले जे काही नगरपालिकेचे नियम आहे किंवा पोलीस स्टेशनने आपल्याला घालून दिलेले नियम असतील, जे काही परवानगी घेणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण रितसर कराव्या, जे काही नियम घालून दिले त्याचं पालन करावं आणि त्या पद्धतीने आपला उत्सव साजरा करावा.
स्वीय सहाय्यकाचं नाव आल्यामुळे कुठेतरी आपल्या राजकीय अस्तित्वाला देखील धोका निर्माण होतो आहे, याकडे कसं बघता आणि यावर यापुढे तुमचं काय भूमिका असेल?
नाही, त्याचा काही संबंध नाही. आता त्यांचं नाव आलं ते आता तिथं परिसरात राहिलं आहे, त्यांच्या परिसरात भांडणं झाल्यानंतर स्वाभाविक माणूस बाहेर जाऊन पाहतो काय झालं काय नाही, आणि त्या भांडणाच्या याच्यामध्ये पोलिसांशी चर्चा करणं असेल किंवा काय थोडाफार वाद झाला असेल, पण त्याच्यामध्ये काही हे होण्यासारखा काही विषय नाही.
ओके.